तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, गेले काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जे काही अक्षय शिंदे एन्काऊंटर जे काही चर्चा आहे मित्रांनो, तर त्याच्यावर आपण थोड्या शब्दामध्ये मित्रांनो, जे आपल्या म्हणजे वैयक्तिक माझ्या बुद्धीला जे काही पटतं मित्रांनो, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण प्रत्येक पक्ष हा विरुद्ध पक्ष जो असेल मित्रांनो, तर तो पक्ष नेहमी म्हणजे सत्ताधाऱ्यांवर टीका करतोय की अक्षय शिंदेचं एन्काऊंटर झालं, मग कायद्याने त्याला न्याय भेटायला पाहिजे. तर ठीक आहे, सर्व काही गोष्टी त्यांच्या आपण मान्य करतो की ठीक आहे, पण ज्या वेळेस त्या नराधमाने ज्या एवढ्या एवढ्या लहान चिमुकल्या मुलींवर जे अत्याचार केले, त्यावेळेस हेच विरुद्ध पक्षातले काय म्हणत होते की की अशा नराधमाला लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे. आणि आता काय म्हणताय की कायद्याने व्हायला पाहिजे होतं. जे काय केलं मित्रांनो ते एकदम योग्य केलं. एकनाथ शिंदे साहेबांचंही खरं तर आभार मानायला पाहिजे आणि पोलिसांचे त्यांच्या डबल आभार मानायला पाहिजे मित्रांनो. तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांचे पण आभार मानायला पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण या महाराष्ट्राला दिली ती कुठंतरी आपण जपून ठेवायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या जसा त्या पाटलाचा चौरंग केला होता तसाच चौरंग इथून पुढं ह्या महाराष्ट्रात माझ्या आया बहिणींवर अत्याचार करणाऱ्या प्रत्येकावर व्हायला पाहिजे. आणि आपल्या महाराष्ट्रातली एक नेते मित्रांनो सुषमा सुषमाताई अंधारे, काय विचार आहे, एक स्त्री आहे ना, मग एक स्त्रीसारखी राहा ना. जर एक स्त्री असूनसुद्धा ती जर कधी एका स्त्रीची भावना समजू शकत नाही तर ती काय कामाची आणि ती काय बोलते. खरं तर विचार केला पाहिजे सुषमाताई अंधारे, हे तुमचं हे असं बोलणं चुकीचं आहे. ते एकनाथ शिंदे साहेबांना खरं तर त्यांचे खूप मानावं तेवढे आभार कमी आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन ते पुढं चालले. माझ्या महाराष्ट्रात इथून पुढं अशा कोणत्याही गोष्टी झाल्या तर त्याचा एन्काऊंटर व्हायलाच पाहिजे, मग तो कोणीही असो. कारण आपल्या आपण जोपर्यंत हा अन्याय सहन करणार आहे मित्रांनो, तोपर्यंत आपल्यावर अन्याय होत राहणार आहे. आणि ज्या दिवशी आपण हा अन्यायाला कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न करू त्या दिवसापासून हा अन्याय कुठंतरी थांबन. आणि ते एकनाथ शिंदे साहेबांनी बरोबर केलं आहे. खरं तर त्यांचे मी पुन्हा आभार मानतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचे पण पुन्हा आभार मानतो आणि पोलीस बांधवांचे तर खरंच डबल आभार मानतो. मित्रांनो, मी गेले काही दिवसापासून पाहते, मी कमेंट वाचल्या मित्रांनो, तर ज्या काही सर्वसामान्य माणसाच्या प्रतिक्रिया होत्या मित्रांनो, खरं तर त्या एकदम विचार करण्यासारख्या होत्या. सर्वांचा एकनाथ शिंदे साहेबांना सपोर्ट आहे.
कोणताही सर्वसामान्य माणूस त्या गोष्टीपासून दुःखी नाही, उलट त्यांना आनंद आहे. अरे विचार करा, जी गोष्ट जर कधी आज उद्या तुमच्या मुलीसोबत घडली तर तुम्ही पण अशाच म्हणणार का आरोपीला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे? बरं ठीक आहे, कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे हे तुमचं मत मान्य करतो, पण इथून मागेही बरेच माझ्या माता बहिणींवर अत्याचार झाले, त्यांना अजून शिक्षा झाली का? दहा ते पंधरा ते वीस वर्ष लागतात त्या आरोपींना शिक्षा व्हायला. या गोष्टीचाही विचार करायला पाहिजे. मी काय एवढा राजकीय विश्लेषक नाही मित्रांनो, पण एक माझ्या मनात जी भावना होती ती खरं तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट, मी एक हिंदू आहे आणि त्याचा मला अभिमान आहे आणि ती गोष्ट जपण्यासाठी कुठंतरी प्रत्येकाने जागा व्हायला पाहिजे, प्रत्येकाने हा विचार करायलाच पाहिजे. कारण आपल्याही अंगात रक्त सळसळतं आहे मित्रांनो. आपण पण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण दिली ना, कुठंतरी ती आपण जपून ठेवावी. मित्रांनो, एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये बोलतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.